तुमच्या आपले लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मे महिन्याचे कधी मिळणार त्याबाबत मोठे अपडेट बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आप-, आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेबाबत उपमुख्यमंत्री अजित पवारांचं मोठं विधान. तर बघा, बहिणींना आता कर्ज जे आहे ते विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला लाडकी बहीण योजना फायदेशीर ठरली आहे. या योजनेच्या माध्यमातून महायुतीच्या मतांचे पारडे जड पडलेले आहे. बघा, तर त्यांना महायुती सरकारला जे लाडकी बहीण योजनेमुळे त्यांना, अ, जे विजय प्राप्त झालेला आहे त्याबाबत आपण अपडेट बघणार आहोत. बघा, त्यांना विजय मिळालेला आहे आणि त्यांनी सांगितलं होते तुम्हाला आम्ही एकवीसशे देऊ, तर त्याबाबत काय मोठे अपडेट आहे आणि पंधराशे रुपये तुम्हाला कधी जमा होणार आहेत त्याबाबत पण मोठे आपण माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींसाठी काय खुशखबर आहे. मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार? खरं तर एप्रिल, एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो नुकताच जमा करण्यात आलेला आहे. अशामध्येच आज मेच्या हप्त्याबाबत विचारणा होऊ लागलेली आहे. याचे कारण असे आहे की बघा, याचे कारण तुम्हाला सांगतो मी. तर बघा, अजित पवारांचं मोठं वक्तव्य होतं की लाडक्या बहिणींना निवडणुकीपूर्वीच, अ, पैसे द्यावे. बघा, म्हणजे निवडणुकीत महायुती सरकारला लाडकी बहीण योजना फायदेशीर ठरलेली आहे आणि त्यांच्यामुळे त्यांचे मतांचे पारडे जड पडलेले असून आता योजनेतील लाडक्या बहिणींना स्वावलंबी बनवण्यासाठी बँकेतून चाळीस हजार रुपयाचे कर्ज दिले जाणार आहे. बघा, असे अजित पवार म्हटले आहेत. बघा, बँकेतून त्यांना चाळीस हजार रुपयाचे जे लोन आहे ते अल्प दरात, कमी दरात दिले जाणार आहे आणि त्याच्यासाठी व्याजदरसुद्धा कमी असणार आहे. बघा, तसेच तुम्हाला पंधराशे रुपये मे महिन्याचे कधी मिळणार आहेत त्याबाबत पण आपण मोठी माहिती बघणार आहोत, मोठी अपडेट बघणार आहोत, मोठी बातमी. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा ताईंनो, योजनेच्या माध्यमातून महायुतीच्या मतांचं पारडं जड झालं. महायुती सरकारने लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले जातात. त्यातच आता योजनेतील लाडक्या बहिणींना स्वावलंबी बनवण्यासाठी बँकेतून चाळीस हजार रुपयाचे कर्ज दिले जाणार आहे. याबाबत सरकार विचारविनिमय करत आहे, असे वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेलं आहे. त्यामुळे बघा, सर्वांसाठी खुशखबर आहे. तर पुढे बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, राज्यातील लाडक्या बहिणींना दर महिन्याला दीड हजार रुपये शासनाच्या वतीने दिले जातात. यासाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचे खर्च झालेले होतात. एखाद्या महिन्यात थोडासा विलंब झाला तरी विरोधक अफवा पसरवतात.
बहिणींना या अफवांवर विश्वास ठेवू नये. बघा, बहिणींनी या अफवांवर विश्वास ठेवू नये असं पण त्यांनी म्हटलेलं आहे योजनेच्या माध्यमातून. तसेच जे पंचेचाळीस हजार कोटी रुपये खर्च होतात, एखाद्या महिन्यात थोडासा विलंब झाला तरी विरोधक अफवा पसरवतात. बहिणींच्या या अफवांवर म्हणजे बहिणींनी या अफवांवर विश्वास ठेवू नये. खऱ्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळत राहणार आहे आणि योजनेचा बंद होणार नाही. उलट आम्ही नवीन प्रस्ताव आणला आहे. काही बँका पुढे आल्या आहेत. तर नांदेड जिल्ह्यातील बँकांसोबत बघा, नांदेड जिल्ह्यातील बँकांसोबत त्यांनी अजित पवारांनी पुढे म्हटले की पन्नास हजार रुपयांचे भांडवल झाले तरी बहिणी स्वतःचा व्यवसाय करू शकतील, कुटुंब उभं करू शकतात. महाराष्ट्रात काहींना असे केले आहे. शेवटी कितीही सांगून प्रश्न सुटत नाही, काही कार्यक्रम द्यावा लागतो, आपण त्यांचे स्वागत करावे. बघा, लाडक्या बहिणींसाठी साहेबांनी काय सांगितलेले आहे. दरम्यान मे महिन्याचा हप्ता म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा अकरावा हप्ता मे महिन्यात तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. त्यापूर्वीच मे महिन्याच्या हप्त्याबाबत एक नवीन माहिती समोर आलेली आहे. तर ती माहिती आपण काय आहे पुढे बघा. हप्ता मिळालेल्या माहितीनुसार मे महिन्याच्या हप्त्याबाबत काही महिलांना तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांच्या एप्रिल महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, म्हणजेच दर दहावा हप्ता मिळालेला नाही, त्यांना दहावा हप्ता आणि अकरावा हप्ताचे दोन्ही महिन्यांचे एकत्रित मिळून तीन हजार रुपये एकत्रित दिले जाऊ शकतात, अशी अशी शक्यता वर्तवली जात आहे. मात्र बघा पुढे काही महिलांना तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, म्हणजे दहावा हप्ता मिळालेला नाही, त्यांना दहावा आणि अकरावा असे दोन्ही महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये एकत्र दिले जाऊ शकतात अशी शक्यता आहे. मात्र ज्या महिलांना एप्रिल महिन्याचा लाभ मिळालेला आहे त्यांना नेहमीप्रमाणे पंधराशे रुपयाचा हप्ता मिळेल. बघा, मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी बघा, जर एखादा हप्ता लेट झाला तर विरोधक लेट झाला तर ते विरोधक काय करता, अफवा पसरवता असं सांगत आहे. अफवा पसरवता की हे होणार आहे, ते होणार आहे. परंतु त्यांनी सांगितलं की आम्ही लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये सुद्धा कर्ज बँकेतून देणार आहोत आणि त्यांना आता पंधराशे रुपये रुपयाचा हप्ता जो आहे तो नेहमीप्रमाणे मिळणार आहे. एप्रिल महिन्याचा लाभ मिळालेला आहे. बघा, म्हणजे रुपये जे आहेत ते एकत्र दिले जाऊ शकतात अशी शक्यता आहे मे आणि एप्रिलचे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना ही खुशखबर आहे, मोठी बातमी आहे. त्यामुळे विरोधकांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. विरोधक जे बातम्या पसरवत आहेत त्यांच्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका.
लाडकी बहीण योजना जी आहे ती बंद होणार नाही आणि चांगल्या प्रकारे लाडक्या बहिणींना आम्ही पेमेंट जमा करणार आहोत त्यांच्या खात्यामध्ये, अशा प्रकारे साहेबांनी वक्तव्य केलेलं आहे. बघा पुढे तर तुमचा एकवीसशे रुपयाचा सुद्धा हप्त्यामध्ये वाढ केली जाणार आहे. तर ही सर्वात मोठी खुशखबर आहे आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे आणि अजूनपर्यंत चॅनलला जरी सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओच्या माध्यमातून एकच रिक्वेस्ट आहे की जास्तीत जास्त बहिणींनी व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि जास्तीत जास्त महिलांनी एक एकदाच व्हिडिओला लाईक करून बघा. बघा लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला प्लीज. ठीक, तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारच्या घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर बघा, एप्रिल महिन्याच्या हप्त्याची सुद्धा तुम्हाला आता वाट बघावी लागणार नाही. ही सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे, सर्वात मोठी खुशखबर समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व महिला, सर्व ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत. तर त्यांच्यासाठी ही गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. तर बघा, असे हे महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी नवनवीन लेटेस्ट माहिती जी आहे ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन असतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय इम्पॉर्टंट आणि लाडक्या बहिणींसाठी फायदेशीर बातमी असते, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर जास्तीत जास्त महिलांना आता जो आहे मे महिन्याचा हप्तासुद्धा खात्यामध्ये जमा होणार आहेत किंवा मे किंवा एप्रिल हे दोघी पण महिने जमा होऊ शकतात. तर अशा प्रकारे माहिती मिळालेल्या माहितीनुसार लवकरच तुम्हाला जो एप्रिल महिन्याचा हप्ता तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात मिळाला, तसंच मे महिन्याचा सुद्धा हप्ता तुम्हाला तसाच मिळू शकतो. तर अशा प्रकारे बघा, लाडक्या बहिणींसाठी ही मोठी आनंदाची बातमी होती. तर तुम्हाला काय वाटलं तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्हाला किती पैसे आले मला ते पण कळवा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात ते पण मला कळवा. तर लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. ठीक आहे, तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.